18 जुलै 2018च्या UGCच्या रेग्युलेशननुसार 90% नियमित प्राध्यापक प्रत्येक शैक्षणिक संस्थेमध्ये असले पाहिजेत आणि राहिलेले 10% जे आहेत ते तात्पुरत्या स्वरूपात तुम्ही जे नेमतायत त्यांना सुद्धा जी वेतन श्रेणी आहे तेच वेतन मिळालं पाहिजे. खरं तर हा CHBचा प्रकार कुठून आला अजून मला कळत नाही. क्लॉक आवर बेसिस आणि याच्या इतकं एक्सप्लॉयटेशन दुसरं कोणतंच नाही आहे. आज पाहायला गेलं तर मुलं NET, SET, GATE, PhD, MPhil ह्या सगळ्या पदव्या त्यांच्याकडं आहेत. इवन मी सायन्समधले PDF, PDR केलेली मुलं अनेक पाहिलेली आहेत, परदेशात जाऊन आलेली आहेत आणि त्या प्राध्यापकांना नोकऱ्या नाहीत. म्हणजे बाहेर मोठ्या प्रमाणात गुणवत्ताधारक आहेत आणि आतमध्ये मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध असताना सुद्धा हे सरकार त्यांना आत घेत नाही.